पाथर्डी तालुक्यातील खोजेवाडी येथील जनावरांच्या छावणीला स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष तथा खासदार राजू शेट्टी यांनी भेट देऊन 5 ट्रक चारा दिला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष शरद मरकड यांच्या पुढाकारानं राज्यामधील पहिली विना अनुदानित चारा छावणी खोजेवाडी येथे सुरू करण्यात आली आहे. जनावरांच्या छावणीमध्ये परिसरातील शेतकऱ्यांची जनावरं असून त्यांना लोकसहभागातून चारा, पाणी, औषधोपचार करण्यात येत आहेत. या उपक्रमाची माहिती घेत राजू शेट्टी यांनी चारा छावणीला 5 ट्रक चारा दिलाय. शेतकऱ्यांच्या मदतीला धावणारा एक युवा तरुण स्वाभिमानीचा कार्यकर्ता शरद मरकड धडपड करतोय. हे सगळं पाहून खासदार राजू शेट्टी यांनी त्याचं कौतुक केलंय. सरकारनं दुष्काळ जाहीर करून 2.5 महिने झाले, मात्र काहीच उपाययोजना केल्या नाहीत. जनावरं कत्तलखान्याकडे चालली आहेत. पाथर्डी तालुका अतिशय दुष्काळी आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शरद मरकड यानं लोकवर्गणी आणि लोकसहभागातून चारा छावणी सुरू केली. ही गोष्ट अभिमानास्पद आहे. चारा छावणी चालू होऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यामागे आहेत. असं तुम्ही वागणार असाल तर तुमचं कमळ औषधाला महाराष्ट्रामध्ये शिल्लक राहणार नाही, अशी टीकाही खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी केली.
20 ऑक्टोबरला सरकारनं दुष्काळ जाहीर केला. दुष्काळाची सगळ्यात जास्त झळ कोणाला बसते तर मुक्या जनावरांना बसते. चाऱ्याचा प्रश्न निर्माण होतो. सरकारनं दुष्काळ जाहीर करून 2.5 महिने झाले, परंतु चाऱ्याची काहीच व्यवस्था केलेली नाही. खरं तर या काळामध्ये ज्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे त्या शेतकऱ्यांच्या बरोबर चारा पुरवण्याच्या संदर्भामध्ये करार शेतकऱ्याला सरकारला करता आला असता, कृषी खात्यामार्फत अशा प्रकारचं चाऱ्याचं नियोजन करता आलं असतं, पण यातलं काहीही सरकारनं केलेलं नाही. चारा छावण्या तर अजूनही चालू केलेल्या नाहीत. अशा परिस्थितीमध्ये जनावरं कत्तलखान्याच्या दिशेनं चाललेले आहेत. आणि मग या सगळ्या पार्श्वभूमीवर पाथर्डी हा नगर जिल्ह्यातला आणि बीडच्या परिसरातला, बीड जिल्ह्याच्या सीमेवर असणारा हा जिल्हा तालुका सर्वाधिक दुष्काळी तालुका आहे. या तालुक्यातल्या आमच्या शरद मरकड या 19 वर्षाच्या महाविद्यालयीन तरुणानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून इथं एक चारा छावणी सुरू केलेली आहे. लोकवर्गणीतून, लोकसहभागातून ही चारा छावणी सुरू झालेली आहे आणि अतिशय अभिमानास्पद ही गोष्ट आहे. म्हणजे जे सरकार करायला असमर्थ ठरलं, सरकार नालायक ठरलं, त्या ठिकाणी एक 19 वर्षाचा तरुण मोठ्या हिमतीनं हे काम करतो याची शासनाला लाज वाटली पाहिजे. एक प्रकारे ही चारा छावणी सुरू होऊ नये, कारण सरकारच्या नाकावर टिचून इथं या शेतकऱ्यांनी लोकसहभागातून ही चारा छावणी सुरू केलेली आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांची अडवणूक व्हावी म्हणूनच अशा पद्धतीनं पाणी अडवणं, चारा अडवणं हे होत आहे. पण यासाठी या ठिकाणी तुम्ही बघितलं असाल तर इथंच शेतकरी सांगतायत की मी चारा द्यायला तयार आहे, मी चारा ठेवायला जागा द्यायला तयार आहे, कुणी चारा छावणीसाठी जागा दिलेली आहे. म्हणजे जिथं जेवढी अडवणूक होते त्याच्या वेगात इथं समाजातून याला पाठबळ सुद्धा मिळत आहे. जे अडवणूक करणार आहेत ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्याचा बोलवता धनी कोण आहे हे आम्हाला समजत नाही, अशातला भाग नाही. आणि अशा पद्धतीनं जर का तुम्ही वागणार असाल तर तुमचं कमळ या महाराष्ट्रात औषधाला सुद्धा शिल्लक राहणार नाही, हे लक्षात ठेवा. लोकसहभागातून ही चारा छावणी उभी आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं याकडे बारीक लक्ष आहे. हा तरुण लहान जरी असला तरी त्याच्या पाठीमागे हजारो हात आहेत आणि विशेषतः स्वाभिमानी शेतकरी संघटना खंबीरपणाने त्याच्या मागे उभी आहे. सरकारनं मदत नाही केली तरी सुद्धा या जनावरांची उपासमार होणार नाही.
तर याप्रसंगी ज्येष्ठ नेते दशरथ सावंत, जिल्हाध्यक्ष सुनील लोंढे, रवी मोरे, दत्ता फुंदे, संतोष गायकवाड, हंसराज वाडगुले, संतोष आहेर, डॉक्टर कृषीराज टकले, संदीप राजळे, भानुदास गर्जे आदींसह शेतकरी बांधवांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
आणि कोण अडवायला येते ते आम्हाला बघायचं आहे.